पुण्यातील कल्याणीनगर अपघात प्रकरणी ससून रुग्णालयातील डॉक्टरांनी अल्पवयीन आरोपीचं रक्त बदलल्याचं स्पष्ट झालंय. मात्र या प्रकरणात आता आणखी एक नवा ट्विस्ट समोर आलाय. या बदललेल्या रक्ताचा नमुना हा पुरुषाऐवजी एका महिलेचा असल्याचं वैद्यकीय चाचणीतनं समोर आलंय. त्यामुळे इतके दिवस हे बदललेलं रक्त कुणाचं आहे हा प्रश्न अनुत्तरित होता. रक्ताचा नमुना महिलेचा असल्यानं तो अल्पवयीन आरोपीच्या आईचा तर नाही ना, अशी चर्चाही सध्या रंगली आहे. अपघातानंतर अल्पवयीन आरोपीला 19 मेच्या दिवशी वैद्यकीय चाचणीसाठी ससून रुग्णालयामध्ये आणण्यात आलं होतं. त्यावेळी त्याचे रक्ताचे नमुने घेण्यात आले. मात्र पोलिसांना नमुने देत असताना ससूनमधील डॉक्टरांनी दुसऱ्यांचेच रक्ताचे नमुने दिले होते. त्यामुळे या रक्तचाचणीमध्ये कोणताही दोष आढळून आला नव्हता आणि याच प्रकरणात दोषी डॉक्टरांनाही अटक करण्यात आली आहे. या प्रकरणाच्या चौकशीसाठी नेमलेल्या समितीनं बुधवारी अहवाल सादर केलाय. त्यातनं अनेक गोष्टी उघड झाल्यात. हे सॅम्पल मुलाच्या आईचा असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. चौकशी समितीच्या तपास अहवालात याविषयी उल्लेख असल्याची माहिती आहे. तसंच डॉक्टरांनी प्रचलित नियमांची अंमलबजावणी केली नाही असंही या समितीच्या चौकशीत लक्षात आलंय. या आरोपीला चालता येतं की नाही हे पाहणं गरजेचं होतं, परंतु ते सुद्धा तपासलं नसल्याचं या अहवालात म्हटलंय. ससून रुग्णालयामध्ये 2 डॉक्टरांना रक्ताच्या नमुन्यात बदल केल्याप्रकरणी चौकशी समितीनं शासनाकडे अहवाल सादर केलाय आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं चक्र वेगाने फिरली आहेत. या प्रकरणासंदर्भात ससूनचे अधिष्ठाता विनायक काळे यांनी पत्रकार परिषद घेतली. वारंवार गैरप्रकार होत असतानाही अधिकाऱ्यांवर कारवाई का केली जात नाही किंवा वेगवेगळ्या प्रकरणांचे आरोप असतानाही डॉक्टर तावरेंची नेमणूक का करण्यात येत होती, 1.5 वर्षात 5 अधीक्षक का नेमले गेले, त्यासाठी कोणकोणत्या आमदारांनी पत्र दिली, असे एक ना अनेक अडचणीत आणणारे प्रश्न डॉक्टर विनायक काळे यांना विचारले गेले. त्यावर खुलासा करण्याऐवजी डॉक्टर काळेंनी पत्रकार परिषद संपली असं जाहीर केलं आणि ते कक्षातनं निघून गेले. माध्यमांनी त्यांना पुन्हा पुन्हा प्रश्न विचारले, मात्र ते पत्रकार परिषदेतनं निघूनच गेले. अखेर वैद्यकीय शिक्षण विभागानं डॉक्टर विनायक काळे यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्याचे आदेशही काढले. आता या अल्पवयीन आरोपीच्या रक्ताचे नमुने बदलल्याप्रकरणी अटक झालेल्या ससून रुग्णालयातील डॉक्टर अजय तावरे, डॉक्टर श्रीहरी हाळनोर आणि टेक्निशियन जो आहे डॉक्टर अतुल रिपीट आणि टेक्निशियन जो आहे अतुल घटकांबळे या सगळ्यांना निलंबित करण्यात आलंय. गेल्या काही दिवसांपासून ब्लड सॅम्पल बदलण्याच्या बाबतीतले अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. त्यानंतर हे ब्लड सॅम्पल कोणाचं होतं यासंबंधी अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते. आता बदललेलं ब्लड सॅम्पल हे आईचंच होतं का की अन्य कुणाचं होतं हे तपासात समोर येईलच. मात्र या प्रकरणी अल्पवयीन मुलाच्या आईची सुद्धा चौकशी होणार आहे. मात्र अल्पवयीन मुलाची आई शिवानी अगरवाल यांचा फोन सध्या बंद लागतोय आणि त्या बेपत्ता असल्याचीही माहिती समोर येते. त्यामुळे या प्रकरणात आता पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat.com.